आणि मी आता पुण्यामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये महात्मा फुले यांच्यावरच PhD करतो.
हां, हां. क्या बात है!
आणि हे PhD करण्याचं काम यासाठी की 2009 पासून मी एकपात्री प्रयोग हे करतो. म्हणजे मी फक्त महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेर, म्हणजे भारतात आणि भारताच्याही बाहेर मी प्रयोग केलेले आहेत.
हं.
मग मी थायलंडला प्रयोग केले, थायलंड, बँकॉक, पटाया, मॉरिशस, आता बेंगलोरला केले, गोव्याला केले, हैदराबादला केले, गडचिरोलीकडे केले, नागपूर, मुंबई आणि महाराष्ट्रातल्या जेवढ्या झोपडपट्ट्या आहेत त्यामध्ये प्रयोग केले, शाळा कॉलेजेसमध्ये केले, अंध अपंग मुलांसमोर केले आणि 2000हून अधिक प्रयोग मी केलेले आहेत.
अरे वाह! हं, हं, हं. क्या बात है सर!
Thank you. हां,
महात्मा फुले यांच्याबाबतच तुम्हाला एकपात्री प्रयोग करावासा वाटला, याचं मुख्य कारण?
काय झालं, पूर्वी मी नाटकात काम करत होतो, पण आत्ता परिस्थिती अशी झाली या 10, 20, 25 वर्षात माणसं मिळत नाही आणि जरी मिळाली तर त्यांचा उद्देश हा सामाजिक नसतो.
हं.
त्यांना असं वाटतं की या नाटकातून पैसे मिळतील.
हं, हं, हं.
आणि मी सुरुवातीला दलित रंगभूमी पुणे यामध्ये 1982 पासून काम करत होतो.
हं, हं, हं. अरे वाह!
हां, तर हे काम करत असताना अनेक चळवळीतली माणसं भेटली, मोठमोठी लोकांची भाषणं ऐकायला मिळाली.
साधारणतः उल्लेख कसा करता येईल त्या काळातील?
त्या काळामध्ये मी काळोखाच्या गर्भात या नाटकात काम केलं, आम्ही देशाची मारेकरी केलं, मानदंड केलं, रंग आंधळे म्हणून केलं आणि स्वतः मी लेखक आहे, त्यामुळे मी अनेक बालनाट्य लिहिली.
हं, हं, हं. हं, हं. हं.
माझं सगळ्यात पुण्यात गाजलेलं बालनाट्य रिक्षावाले काका.
हं, हं, हं.
त्यानंतर मी साने गुरुजींवर नाटक लिहिलं, सॅमचा झाला श्याम.
अरे वाह! हां.
मग मी खट्याळ गोंद्या, जेव्हा विदूषक रडतो, चिंटू आला रे आला.
याची पुस्तकं सर आली का उपयोगात?
माझी 5 पुस्तकं प्रकाशित आहेत.
कोणती सर, प्लीज सर्वांना सांगा.
रिक्षावाले काका आहे, सॅमचा झाला श्याम आहे आणि खट्याळ गोंद्या आहे.
हां, हां, हां. हां, हां.
साने गुरुजींवरचं ते मला आणखीन एकदा प्रकाशित करायचं.
अच्छा.
मी फक्त एकपात्री महात्मा फुले करत नाही, तर मी आह साळुंक्यांच्या पुस्तकावर बुद्धमय संत तुकाराम बोलतोय याचेही प्रयोग केले.
हां. अच्छा. हो, हो.
त्यामुळे मी किमान 101 अभंग पटकन तुम्हाला तुकारामांचे म्हणून दाखवेन. एक अभंग तुम्हाला सांगतो की ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून या राख, डोळे झाकुणी करती पाप, दावणी वैराग्याची कळा, भोगी विषयांचा सोहळा, तुका म्हणे सांगू किती जळो तयाची संध्या. आणि बाबासाहेबांनी यांना गुरु मानलं, कबीरांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. मी कबीरांचंही बबन लवात्रेंचं पुस्तक वाचलं.
हं, हं, हं,
इतकं सुंदर पुस्तक आहे. मी विनंती करेल सगळ्यांना ते पुस्तक घ्या.
अच्छा.
त्यामध्ये विज्ञानवादी कबीर मांडलेला आहे.
अच्छा. हां.
म्हणजे गौतम बुद्धानं ज्या पद्धतीनं विपश्यना करा सांगितलेलं आहे ते कबीराच्या दोह्यात मला दिसलं की मोको कहा ढूंढे बंदे मैं तो तेरे पास में, ना देवल ना मस्जिद ना काबे कैलाश में, ना कोई क्रिया कर्मों में ना योग बैराग में, खोजे होए तो तुरंत मिलियो पल भर की तलाश में, कहत कबीर सुनो भाई साधो सब सासों की सास में.
हं, हं, हं. अरे वा!
या जगात काय युनिव्हर्सल असेल तर तो श्वास आहे, कुठलंही नामस्मरण नाही. तर तुम्ही श्वास येतो आणि जातो याकडे लक्ष केंद्रित केलं तुम्हाला सत्य असत्याची जाणीव होईल.
बरोबर आहे सर.